कारण गुरु हे एका जन्मासाठी तुमच्याकडे येत नाही कारण गुरु हे तुमच्या प्रत्येक जन्मामध्ये विविध स्वरूपामध्ये तुमच्या सोबत शुभ्रासमोर वारंवार सार्वजनिक स्वात्मसुख के ग्रहीत हो ही गए कारण तुम चरोते यह मजे तंत्र निवास करें अनित्य अकंठीता आगे जाकर स्मरण करें आज कि तुम्हीं ये ते ये का तुमकी पसंद तु के लिए गाज़ा होता तुम्हीं सर्वे भक्तों रण रहे इतने युग यह पति सराजी शोभा है आजो कालेगर

म्हणता ना जर तुम्ही एक होंडा दुसऱ्याला भेटला तर ते होंडा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कुठे ना कुठे तरी लागणार आणि म्हणूनच रामकृष्ण परमहंस यांची ख्याती तर सर्वांना माहीतच फार तपस्वी पुरुष होते स्वामी विवेकानंद स्वामी विवेकानंद सारखे

जे आपले कर्म असतात भक्ती आहे म्हणून ज्या प्रकारे तुमचे कर्म आहेत ज्या प्रकारची तुमची मती आहे तुमच्या मतीला शुद्ध करण्यासाठी तुमच्या कर्माला तुमच्या अंतकरणाला भक्तीने भरवण्यासाठी ज्ञानाचा साठा देण्यासाठी भगवान शंकराला याच कुतूहल की माझ्या वृत्तांचं समाधान कोणच्या रीतीने होईल तर ते साधन काय आहे म्हणून परम रहस्यामध्ये बघा शिवगौरीचा संवाद आहे तुम्हाला असं वाटतं का कि माता पार्वतीकडे ज्ञान नाही माता पार्वती तर माता पार्वती म्हणजेच सरस्वती आहे जी विद्याची देवता आहे पण एवढा कराला प्रश्न का विचारावे याचे कधी तुम्ही चिंतन केले का देवीला सगळं माहिती आहे सगळं ब्रह्मज्ञानाचा साक्षात देवीमध्ये आहे पण तरी देवी शंकराला प्रश्न विचारते याचे तुम्ही कधी चिंतन केलं कोणी शंकराचार्यंनी सूत दिल्या आत्मा कथं गिरिजातमती सहचरा प्राण शरीरं ग्राहम गायन म्हणजे देवी पार्वती हि तुमची मती आहे तुमची बुद्धी आहे म्हणजेच तुम्ही आहे एका भक्ताच्या एका भक्ताच्या एका ज्ञानी व्यक्तीच्या मनामध्ये निर्माण होणारी जी कुशंका आहे जे प्रश्न आहे जी जिज्ञासा आहे त्याच समाधान करण्यासाठी देवी पार्वती प्रश्न विचारतात कुणाला भगवान शंकर आणि त्याचं उत्तर ही पूर्वक आहे भगवान